नमस्कार मंडळी मंडळी अतिशय महत्त्वाचा अपडेट आहे. मंडळी, आता शेतकऱ्यांच्या खात्यावर नमो योजनेचा सहाव्या हप्त्याचं वितरण हे केलं जाणार आहे आणि त्यासाठी एक महत्त्वपूर्ण काल जी आर करण्यात आलेलं आहे. सव्वीस मार्चच्या जी आरनुसार आता शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे वाटप केले जाणार आहे. परंतु विचारला जाणारा प्रश्न म्हणजे दोन हजार रुपये जमा केले जाणार आहेत की मग तीन हजार रुपये जमा केले जाणार आहे, नेमके पैसे हे कधी जमा केले जाणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला एक सबस्क्राईबचं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. एक घंटीचं बटन दिसेल, त्याला सुद्धा ऑन करा, जेणेकरून आपल्याला नवीन नवीन अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून या चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळते. म्हणजे ज्या अर्थी एखाद्या शेती पिकाचं नुकसान होते त्याच पद्धतीने आपल्याला खत असेल, बी असेल, बी बियाणासाठी पी एम किसानच्या धर्तीवर नमो योजना ही चालू करण्यात आली होती आणि नमो योजनेचे आतापर्यंत आपल्याला पाच हप्त्याचं वितरण करण्यात आलेले आहे. पाचही हप्ते आपल्याला दोन हजार रुपयाच्या प्रमाणे आपल्याला मिळाले. त्यानंतर अर्थसंकल्प अधिवेशन झालं, मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा सांगितलं की शेतकऱ्यांना आता दोन हजार रुपयाच्या ऐवजी तीन हजार रुपयाचा हप्ता हा मिळणार आहे. आणि मी कालही एक व्हिडिओ टाकला होता, जे काही नमो योजना आहे या नमो योजनेच्या संदर्भात. या व्हिडिओच्या माध्यमातून असंही सांगितलं होतं, जे काही नमो योजनेची सहाव्या हप्त्याचं वितरण आहे त्यासाठी कोणत्याही प्रकारची अधिकृत माहिती देण्यात आली नाही. त्यानंतर दुपारच्या टायमाला परत एक व्हिडिओ एक जी आर आला आणि जी आरच्या माध्यमातून सांगण्यात आलं की शेतकऱ्यांना जे काय आता नमो योजनेचा हप्ता आहे तो लवकरच वितरित केला जाणार आहे. जे काही शेतकरी आहेत ते सुद्धा पात्र करण्यात आलेले आहे आणि त्या शेतकऱ्यांना जे काही पैसे लागणार आहे त्याला सुद्धा काल मंजुरी देण्यात आलेली आहे. परंतु आता विचारला जाणारा प्रश्न, जे काही अर्थसंकल्पीय अधिवेशन झालं, मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन हजार रुपयाच्या ऐवजी तीन हजार रुपयाचा हप्ता मिळणार आहे, असं सर्व काही झालेलं आहे. परंतु ज्या पद्धतीने पैसे वाटपासाठी एक महत्त्वपूर्ण जी आर काढलेला आहे त्याच पद्धतीने परत एक महत्त्वाचा जी आर काढला जाईल. सध्या तरी आपल्याला दोन हजार रुपयाचा हप्ता हा मिळणार आहे. दोन हजार रुपयाच्या हप्त्याच्या वरती आपल्याला एक हजार रुपयाची जी काही वाढीव रक्कम असेल ती कदाचित सातव्या हप्त्याची मिळेल किंवा आठव्या हप्त्याची मिळेल. त्यानंतर जे काही मंत्रिमंडळाची बैठक असेल त्यामध्ये मंत्रिमंडळाची बैठक होईल. मंत्रिमंडळाची बैठक झाल्यानंतर परत एक जी आर काढला जाईल. त्यासाठी जे काही बजेट असेल, जे काही निधी असेल ती वाढवण्याचा प्रयत्न केला जाईल आणि जी काही वाढ वाढवल्याची नि जी काही निधी असेल ती वाढवल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर तीन हजार रुपयाचा हप्ता इथून पुढचा मिळू शकतो. परंतु सध्या तरी दोन हजार रुपयाच्या हप्त्यावरती आपल्याला समाधान मानावे लागणार आहे. त्याचबरोबर हे काही जे पैसे आहेत ते पैसे आता गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटप केले जाऊ शकतात. कारण तर जे काही शेतकऱ्यांचं साल असेल ते सुद्धा नवीन असणार आहे आणि जी काही निधी असेल ती सुद्धा आता मंजूर करण्यात आलेली आहे. मुहूर्त कधीही ठरू शकतो, कारण तर जे काही सरकार असेल, जे काही विशिष्ट खातं असेल त्या विशिष्ट खात्यामध्ये पूर्णपणे पैसे आलेले, हे पैसे आता हे सरकार कधीही वापरू शकतं, कोणत्याही तारखेला हे पैसे वाटप करू शकतो असं मला वाटतंय. कमेंटमध्ये सांगा तुम्हाला काय वाटतंय व्हिडिओच्या संदर्भात आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.